मिरा भाईंदर महापालिका पावसाळ्यातील जलभरावाच्या जोखमीच्या 78 संवेदनशील भागांची यादी जाहीर केली आहे. या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेने शक्तिशाली पंप बसवण्याचे काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. सध्या नालेसफाई 80% पूर्ण असून नियोजित वेळेपेक्षा आधीच पाऊस सुरू झाल्याने प्रशासनाला धावपळीचा सामना करावा लागतोय. महापालिका नागरिकांना पावसाळ्यात सखल भागांमध्ये जाणे टाळण्यास, विजेच्या खांबांना आणि तारांना स्पर्श न करण्याचा सल्ला देते. तसेच नाल्यांमध्ये कचरा टाकू नये आणि अधिकृत माहिती फक्त महापालिकेच्या संकेतस्थळावरूनच घ्यावी असे आवाहन करण्यात आले. आपत्कालीन परिस्थिती महापालिकेने टोल फ्री क्रमांकही जाहीर केलाय. नागरिकांनी सजग राहून अफवा टाळाव्यात आणि पावसाळ्यात सुरक्षिततेची पूर्ण दक्षता घ्यावी असे महापालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले. The police news bureau, Mira Bhayandar.